नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या एपिसोडमधला आपला आजचा विषय आहे की इराण इस्रायल युद्धाचा भारतावर काय परिणाम होईल. काल पहाटे म्हणजे इराण इस्रायलने इराणवर हल्ला केलेला आहे. इराण अणुबॉम्ब बनवण्याचा प्रयत्न करतो आहे याचा संशय गेले अनेक दिवसापासून जगभर चर्चा चालू होती की इराण अणुबॉम्ब बनवण्याच्या तयारीमध्ये आहे. अमेरिकेने इराणला अनेक वेळा समजून सांगितलं, दमदाटी केली की तुम्ही तुमचा अणुप्रकल्प बंद करा, पण इराणने त्याला मान्यता दिली नाही. अनेक अमेरिकेने अनेक वेळा इराणवर बंधनं पण घातली, सँक्शन म्हणतो आपण त्याला, बंधनं घातली की अणुबॉम्ब बनवू नये याच्यासाठी अमेरिकेने बरेच प्रयत्न केले. परंतु जगामध्ये काही असे दुष्ट राष्ट्र आहेतच, चीन, पाकिस्तान आणि उत्तर कोरिया या देशांच्या मदतीने इराणने त्याच्यामध्ये अणुबॉम्ब बनवण्यामध्ये बरीच मोठी प्रगती केली. इराणने अणुबॉम्ब बनवला तर त्याचा उपयोग काय होईल, तर इस्रायल जाणून होता की त्याचा उपयोग पहिला इस्रायलवर हल्ल्यासाठीच होईल, कारण इस्रायल हा इस्लामी जगताचा मोठा शत्रू मानला जातो. तिथं यहुदी लोक जे आहेत यहुद्यांचा आणि इस्लामी राष्ट्रांचा अजिबात पटत नाही, कारण इस्रायल राष्ट्र जे तयार झालं ते पॅलेस्टीनची जमी बळकावूनच झालेलं आहे. त्याच्यामुळं इस्लामिक राष्ट्र जी आहेत ती पहिल्यापासून इस्रायलची शत्रू बनलेली आहेत. आता इस्रायल स्वतःच्या संरक्षणासाठी कायम जागृत असतो, एकाही इस्लामिक देशाबरोबर त्याचं जमत नाही. काल रात्री इस्रायलने इराणवर भयानक हल्ला केला आहे. इराणचे अनेक लष्करी अधिकारी, अगदी टॉप कमांडरसुद्धा त्याच्यामध्ये मारले गेलेत. काही अणुशास्त्रज्ञ जे आहेत, जे अणुबॉम्ब बनवण्यामध्ये तज्ज्ञ होते, त्याच्यावर काम करत होते त्या प्रकल्पावर, ते त्याच्यातले तीन शास्त्रज्ञ मारले गेलेले आहेत. अनेक आण्विक ठिकाणं जी आहेत, रिॲक्टर वगैरे, त्याचा नाश झालेला आहे. म्हणजे एकंदरीत इराणचं फार मोठं नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे. आता ही सगळी बातमी आपण तुम्ही वाचलेलं. आता याच्यातून काय होईल बा, तिसरं महायुद्ध चालू होईल का? कारण अमेरिकेने इराणला सांगितलं आहे की तुम्ही जर प्रति हल्ला केला किंवा इस्रायलवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही स्वतः युद्धामध्ये उतरू. ॲक्च्युली इस्रायलला आम्ही काही सांगितलेलं नाही, इस्रायलने त्यांच्या मनाने हल्ला केला, आमचा काही संबंध नाही, असं अमेरिकेने हात झटकले. पण इंडियाने सांगितलं की तुम्ही परत त्यांच्यावर हल्ला नका करू, नाही तर आम्ही येऊ. म्हणजे हे सगळं संगनमताने झालेले हे उघड आहे.
भारताचं आता प्रश्न राहिला काय की भारताचा प्रश्न काय या दोघांमध्ये, तर भारताचं इराण आणि इस्रायल या दोघांशी चांगले संबंध आहेत. इराणचं चाबहार बंदर जे आहे ते भारताला विकसित करण्यासाठी इराणने दिलेलं आहे. इराण सवलतीच्या दरामध्ये कच्चं तेल भारताला पुरवतो, ते आपण रिफाईन करून देशामध्ये वापरतो, स्वस्त डॉलरमध्ये त्यांच्यावर बंदी याच्यामुळे त्यांनी रुपयामध्ये सुद्धा आपलं ते चलन स्वीकारून आपल्याला कच्चं तेल ते आहे, पेट्रोल डिझेल हे इराण आपल्याला पुरवतं. आम्ही चीनचं जे अफगाण याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये बंदर बांधण्याचं काम चालू आहे, तर ते अगदी शेजारीच आपल्याला चाबहार बंदर दिल्यामुळं आपल्याला चीनवर पाकिस्तानवर नजर ठेवणंसुद्धा सोपं झालेलं आहे. आणि चाबहार बंदरातून आपल्याला युरोप किंवा अफगाणिस्तान या भागामध्ये सुद्धा व्यापार करणं जास्त सोयीचं झालेलं आहे. म्हणजे इराणमुळं आपल्याला नाही म्हटलं तरी बराचसा फायदा होतो. इराणच्या खाडीतूनच आपल्याला इतर देशामधूनच तेल येतं. आता इस्रायलचं जे पाहिलं तर आपण तर इस्रायलला हा भारताचा खरा मित्र आहे. अनेक वेळा अडचणीच्या प्रसंगी इस्रायल भारताच्या मागं उभा राहिलेला आहे. अनेक वेळा शस्त्रास्त्र, त्यांचं तंत्रज्ञान इस्रायलने भारताला दिलेलं आहे. अगदी चीनबरोबर सुद्धा आपला खटका उडाला तर इस्रायल पहिले सांगितलं की पहिलं आम्ही तुमच्याबरोबर येऊ, तर चीनशी सुद्धा पंगा घेण्याची त्याची भारतासाठी तयारी होती. म्हणजे रशिया जसा आपला जिवलग मित्र आहे तसा इस्रायलसुद्धा भारताचा एक जिवलग मित्र आहे. आणि आता या दोघांमध्ये युद्ध चालू झालेलं. इराणने आजच त्यांच्यावर अनेक ड्रोन पाठवून हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कदाचित येत्या एक दोन दिवसामध्ये मोठा प्रति हल्ला करण्याची पण शक्यता आहे. आता इराणमध्ये भारताचे जवळजवळ दहा हजार कामगार काम करतात. काही लोक आहेत आपलं तिथं, राजदूत आहेत, इतर कर्मचारी आहेत. इस्रायलमध्ये सुद्धा त्यांच्याकडे लोक नव्हते मध्ये, तर त्यांनी आपल्याकडचे मजूर मागितले. जवळजवळ अठरा ते वीस हजार लोक भारतातून तिथं कामाला गेलेले आहेत. ते लोक इस्रायलमध्ये आहेत. या दोघांचा जीव धोक्यामध्ये येऊ शकतो. म्हणजे भारतात ती एक काळजी की दो आपल्या लोकांचं <coughs> संरक्षण झालं पाहिजे. आणि भारतावर परिणाम म्हणजे काय की आपल्याला जे कच्चं तेल इराणमधून सवलतीच्या दरात मिळतो ते जर मिळणं बंद झालं तर आपल्याकडं भारतामध्ये पेट्रोलचे डिझेलचे दर वाढू शकतात.
किंवा दुसऱ्या देशातून जे आपल्याला तेल येतं तर ते इराणच्या जवळच्या खाडीतूनच येतं, त्याच्यामुळं तिथंसुद्धा धोका निर्माण झालेला आहे. कालच लगेच हे युद्ध चालू झाल्याबरोबर बाकीच्यांनी इरा तेलाचे दर वाढवलेले आहेत. लगेच सुरुवात झाली तेल वाढवायला. मग आता दिवस जसं ते युद्ध वाढेल तसं तेलाचे दर वाढू शकतात. त्याच्यामुळं आपल्याला एक काळजी निर्माण झालेली आहे की इराण आणि इस्रायलचे युद्ध थांबलं पाहिजे, कारण दोघंही आपले मित्र आहेत, दोन्ही देशामध्ये आपला इंटरेस्ट निर्माण झालेला आहे आणि इराणला जाणीवपूर्वक एकटं पाडून अमेरिका, इस्रायल हे त्याला नाश करायला पाहतात. आता इस्रायल इराण पण हट्टी आहे, म्हणजे स्वाभिमानी आहे, आपण त्यांना हट्टी मानण्यापेक्षा स्वाभिमानी आहे. त्यांनी अमेरिकेला का घाबरावं, नाही का? तुम्ही पाकिस्तानला अणुबॉम्ब बनवू देतात, इराणला का बनवू देत नाहीत, हा प्रश्न आहे. पण पाकिस्तान हा अमेरिकेचा कायम लाडका राहिलेला आहे, पूर्वी होता, आजही आहे आणि उद्याही राहणार. याचं कारण असं आहे की पाकिस्तान हा लाचार देश आहे, तो अमेरिकेचं सांगेल तसं कामं करायला तयार असतो. आता इराणला धडा शिकवायचा, कदाचित युद्ध सुरू झालं तर पाकिस्तानचा उपयोग, कारण इराण पाकिस्तानच्या असा रद्द लागू नये, मग पाकिस्तानचा आपल्याला उपयोग होऊ शकतो या हेतूने अमेरिका पाकिस्तानचे सगळे गुन्हे माफ करते. आता मध्ये ट्रम्प आल्या आल्या त्यांनी सांगितलं की पाकिस्तानसारखा देश आम्ही पाहिला नाही जो आमच्याकडून मदत घेतो आणि आमच्यावर उलटतो. भरपूर बडबड केली. आपल्याला वाटलं आता पाकिस्तानला चांगला धडा शिकवतो, पण मी मागं मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की अध्यक्षाच्या मनात काही जरी असलं, त्यातले ब्युरोक्रॅट जे आहेत, तिथले अधिकारी आहेत, ते लोक काही तसं वागू देत नाहीत की त्या त्यांच्या जागेवर बसल्या जाण्यात आशियामध्ये आपल्याला छू कुत्र्याला जसं छू केलं तर धावून जाणारं कोण आहे, आपल्याला सांगेल ते काम करणारं कोण आहे? तर चीन ऐकणार नाही, भारत ऐकणार नाही, कोणीच ऐकणार मग पाकिस्तान बरं. त्याच्यामध्ये पाकिस्तानला कायम सांभाळत असतात. आत्ताच कालच त्यांना पुन्हा जागतिक बँकेने मदत केली, याच्या आधी I am एफने मदत केलेली आहे. अमेरिका त्यांना गपचूप शस्त्रास्त्र पुरवतो आहे. त्याच्यामुळं ते पाकिस्तानला सांभाळून घेणार भारताने कायम ही काळजी घेतलीच पाहिजे की अमेरिका हा आपल्याला तोंड देखला मैत्री आहे, पण खरा मित्र तो पाकिस्तानचाच आहे. कारण पाकिस्तान काहीही म्हणजे पैसे आणि शस्त्रास्त्र मिळवण्यासाठी काहीही अटी मान्य करायला तयार असतं. त्याच्यामुळं आपल्याला अमेरिकेवर पूर्ण विश्वास ठेवता येणार नाही. आपल्याला जे मित्र आहेत इराण आणि इस्रायल, या दोघांमध्ये समेट घडवून आणण्यासाठी भारताने प्रयत्न केले पाहिजेत आणि तसे प्रयत्न सुरू केलेत. पंतप्रधानांनी दोघांना आवाहन केलेलं आहे की दोघं एकमेकाशी लढून संपू नका, याचा जग बाकीचा फायदा घेईल. तर आज आपण इथं थांबूया. येणाऱ्या काळामध्ये काय परिणाम वाढतात ते पाहू.
कदाचित डिझेल पेट्रोलचे दर थोडेसे वाढू शकतात. हा जागतिक परिणाम आहे, सगळ्यांनी त्याचा स्वीकार केला पाहिजे. रामकृष्ण.